मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके जे आत्ताच काही दिवसापूर्वी ज्यांचं निधन झाला, स्वर्गीय विष्णूशेठ पाटील पडलेगाव यांना आज भावपूर्ण श्रद्धांजली दिली जाते या उसाटणे मैदानामध्ये. तुम्ही बघू शकता आंबिवली विष्णूशेठ पाटील पडलेगाव यांना आज भावपूर्ण श्रद्धांजली म्हणून असं दिसण्यात येत आहे. खरोखर एक चांगलं व्यक्तिमत्व आज आपल्यामधून निघून गेलं आहे. नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिव्य असं उसरणीकरांचं मैदान म्हणजे आपले प्रवीण शेठ पाटील आणि त्यांची संपूर्ण टीम या मैदानाचं आयोजन करतोय. आणि कुठेतरी आजचा हा मैदान भव्य दिव्य असा होतोय, पण कुठेतरी आजच्या मैदानाची शोभा वाढवण्यासाठी जे आपले खास नानगे व्यक्तिमत्व म्हणजे आपले विष्णूशेठ पाटील परलेगाव हे आज या मैदानामध्ये नसणार आहेत. कारण 2-4 दिवसापूर्वी त्यांचा एक अल्पशा आजाराने निधन झाला. कुठेतरी खूप मोठा एक हादरा बसला आपल्या बिंजोर क्षेत्राला. आणि नक्कीच तुम्हाला माहिती आहे, खूप काल गाजवलं त्यांनी या बिंजोर क्षेत्रामध्ये. सर्जा असो, डिस्को असो, किसन असो, त्याच्या आधीची काही बैला हे बाबांची एकच खासियत होती, मैदानामध्ये आल्यानंतर फाटीची निरीक्षण करण्याची, आणि ती नेहमी करायचं ते. आणि कुठेतरी आपल्या या बिंजोर क्षेत्राला एक खूप मोठा आदरा बसून आज आपण या क्षेत्रातून काहीतरी गमावलं असं वाटतंय. पण चला, त्यांना एक भावपूर्ण श्रद्धांजली देऊन आपण आजचा हा मैदान पण करूया. आणि नक्कीच काल कोणासाठी थांबणार नाही, वेळ कोणासाठी थांबणार नाही. आज आपल्याला काय झालं तर आपल्यासाठी कोणी थांबणार नाही. पण नक्कीच त्यांना एक श्रद्धांजली देण्यासाठी हा मी सुरुवात करतो व्हिडिओची. आणि आजचा उसरणा मैदान कसा होणार आहे तो दाखवतो तुम्हाला. मित्रांनो, आज या उसरण्याच्या मैदानामध्ये एक खूप चांगली लढत पाहायला मिळणार आहे आपल्याला. एक मैत्रीपूर्ण गाडी होणार आहे, ती म्हणजेच आपला मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा आणि भुंगाच्या सोबत पळणार आहे आपले आकाश राऊत यांचा सुंदर. आणि समोरून गाडी पण खूप चांगली आहे, आपले संदीपभाई माली यांचा अर्जुन आणि त्याच्यासोबत पळणार आहे गुड्डू शेठ पाटील यांचा विमान. तर अशी प्रेक्षणीय लढत असणार आहे. तर चला बघूया कोण कोण आले त्यातून मैदानामध्ये. आणि मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता आजच्या मैदानाचा हिरो म्हणजे सुंदर मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आपले स्वर्गीय मोहन शेठ राऊत यांच्या नावाने हा आज नाव जपतोय. आणि कुठेतरी 12-13 नंबर हा कसा तुम्ही बघू शकता त्या पाठीवर उठून, कारण नेहमी 12-13 नंबरनेच गाडी पलते याची. आणि आज पण एक प्रेक्षणीय गाडी आपल्याला पाहायला मिळणार आहे, भुंगासोबत पळणार आहे. तर माझे चॅनल करून नक्की सुंदरला शुभेच्छा असतील. आणि मित्रांनो, आजच्या मैदानामध्ये एक चांगली एक प्रेक्षणीय गाडी आपल्याला पाहायला मिळेल, तीच म्हणजे भडवलकरांचा लाडू आणि याच्या विरुद्ध असणार आहे दीपक शेठ पाटील यांचा महबूब. महबूब आणि लाडूची गाडी जमलेली आहे बॅनरवर. आणि दोन्ही बैला म्हणजे एक एक बैला सांगून असणार आहेत. पैरं कोण असेल ते आपल्याला माहिती नाही, गाडी निघाल्यानंतर माहिती पडेल. आणि मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता सुंदर 70-90 गांधारीकरांचे आणबान शान मैदानामध्ये दाखल झालेल्या आहे ओसाडण्याच्या. आणि अतिशय चांगल्या लढती असतात या सुंदरच्या, नेहमी तुम्हाला पाहायला मिळतात. आणि भरपूर दिवसानंतर तुम्ही मैदानामध्ये बघता तो DSP करांचा सरपंच, कारण आता मला वाटतं घाटावर गेल्यानंतर पहिल्यांदाच या मुंबईच्या बिंजोरमध्ये पलताना दिसेल आज.
आणि तिकडे त्या साईडला आहे शिट्टी, ज्याचा खूप सारा नाव या मुंबई बिंजोरमध्ये आत्ता होतोय आणि शिट्टी सोबत पलतोय तो वरदान. बघू शकता तुम्ही घरचा साज. आणि तिन्ही बैला आज या उसाटणे मैदानामध्ये दाखल झाल्यात. मंडळी, समोर तुम्ही बघू शकता सर्वांचा लाडका म्हणजेच आपला संदीपभाई माली आणि कुंदनभाई माली यांच्या नावाने हा मुंबईमध्ये पळणारा अर्जुन. आणि मला वाटतं पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपले सौ उर्मिला माणिक शेठ गायकवाड यांच्या नावाने हा अर्जुन पळतोय. खूप चांगली आज एक प्रेक्षणीय गाडी आपल्याला पाहायला मिळेल. अर्जुन वर्सेस मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा. आणि चारही बैला सांगून असणार आहेत. अर्जुनच्या गळ्यामध्ये पळणार आहे तो गुड्डू शेठ पटेल यांचा विमान आणि भुंगाच्या गळ्यात पळणार आहे तो आकाश शेठ राऊत यांचा सुंदर. खूप चांगली एक प्रेक्षणीय गाडी आपल्याला पाहायला मिळेल आणि लवकरच पाहायला मिळेल. बघूया आता कितीपर्यंत गाडी होईल, नक्की तुम्हाला अपडेट देण्याचा प्रयत्न करेन मी. आणि इकडे समोर या साईडला बघू शकता तुम्ही छोटा राणा, जो आपला मोठा राणा आहे, मोठा राणाची कार्बन कॉपी. आणि तिकडे त्या साईडला आहे पिस्तूल. बाईंची आज तीन बैला मैदानामध्ये दाखल झाल्यात आणि सर्व त्यांची मंडळी सुद्धा आहे मैदानामध्ये. समोर तुम्ही बघू शकता भाई पण बसले. आणि इकडे या साईडला तुम्ही बघू शकता देवीचा पारा चिंद्रंकरांचा मल्हार सुद्धा आज या उसाटणे मैदानामध्ये दाखल झालेला आहे. खूप चांगल्या लढती या सीझनला आपल्याला मल्हारच्या पाहायला मिळाल्या आणि याच्या पुढे पण असाच आपल्याला मल्हार पालताना दिसणार आहे. आणि मंडळी, रुबाब सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेले आहे आज या उसाटणे फाटीला गाजवण्यासाठी. आणि बरीचशी बैला तुम्ही बघू शकता या उसाटणे फाटीमध्ये दाखल झालेली आहेत. समोर तुम्ही बघू शकता 50-50. चला जाऊया जाऊया आणि विचारूया. मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता अरुण शेठ आणि नितीन शेठ गवली यांचा गवली ग्रुपचा ओम सुद्धा या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आजचं नियोजन?
आजचं नियोजन केलं ना, शंभू बरोबर केलाय.
शंभू आहे, डावरीचा शंभू आहे का?
हो हो.
आणि मित्रांनो, आज ओम सोबत पळणार आहे डावरीकरांचा शंभू. खूप चांगला शंभू पण पळतोय. आणि ओमचा काय आजचा पहिलंच मैदान आहे का?
नाही, एक गुलाल झाला ओमचा काळाच्या मैदानात.
कडावच्या मैदानामध्ये झाले ना. चालेल, आज पण शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आणि मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता जेव्हा खोनीकरांच्या जवळ असायचा तो बांडा आणि आता बघूया कोणाकडे आहे तो. दादा नमस्कार.
माझं नाव विष्णू चांगो सपरा तामसई.
तामसई. आणि आता बांडा तुमच्या नावाने पळतोय का?
हो.
काही गेल्या वर्षी मला वाटतं मागच्या सीझनला खोनीकरांच्या नावाने पळत होता.
हो, तो त्याच्याकडं कराराने होता म्हणून त्याच्याकडं होता 2 वर्ष. आता आपला बैल होता तो आपण घरी आणला.
आणि काय नियोजन असेल आजचा?
आजचा नियम बघू, जमली तर करायची.
करायची. चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता 50-50 धावणीचा मानक्या सुद्धा परेश शेठ भंडारी यांचं नाव पुन्हा या सीझनला नक्की तुम्हाला पाहायला मिळेल. जो आपला वरदान होता तो वरदान आता थोड्या दिवसामध्येच कमबॅक करणार आहे. त्याच्यानंतर मानक्या. आणि आज एक प्रेक्षणीय लढत तुम्हाला पाहायला मिळेल या मैदानामध्ये. बघू शकता बैला पण बाजूबाजूलाच बांधल्यात.
पुष्पा 50-50 आणि सुंदर 50-50 जरी आज हे सोबत बांधले असतील पण तरी एकमेकाच्या अपोजिशनमध्ये पळणार आहेत. आणि खूप चांगला आज एक मैत्रीपूर्ण म्हणजे आपली गाडी करायसाठी बैलांना कसा पल आहे बैलांचा तो पण पाहण्यासाठी परेश भंडारी यांनी हा आजचा आयोजन केलेलं आहे, नियोजन केलेलं आहे. तर संध्याकाळपर्यंत आपल्याला नक्की माहीत पडेल कशा कशा गाड्या होतील त्या. आता नमस्कार.
नमस्कार.
आज परेश भंडारी यांचं नेऊन खरेदी पुष्पा आणि सुंदर विक्की तुर्भे आणि परेश भंडारी यांचा दोघांचा आहे का?
नाही, कल्पेश म्हणजे कल्पेश आहे परेश शेठचाच, पण दोघांचं म्हणजे याच्याने
कल्पेश भांडे बॅनर पडला, एक अनोखा बॅनर, म्हणजे भरपूर दिवस चर्चा झाली बॅनरची. घरच्या गाडीची विरोधात लढत आहे, काय बोलाल?
एक मैत्रीपूर्ण आणि घरचीच गाडी, एक मनोरंजन म्हणून एक हे हा हा परेश शेठच्या नावाने पळणार पुष्पा आणि ते कल्पेश भांडेच्या नावाने सुंदर.
प्रेक्षकांच्या मनोरंजनासाठी सुंदर पळणार. आणि यांच्या पायऱ्यामध्ये कोण काय सांगू शकता का? पायऱ्या गुपित आहे, गुपित आहेत ना.
पहिले ते अजून त्यांचं गुपित आहे ते आता. हा, आता जेव्हा
म्हणजे जरी घरची गाडी असेल पळायला, प्रेक्षणीय लढत असली तरी पण पैरे गुपित. बघा आपल्या मुंबईचा खेळ असाच आहे,
एक मजा मजा म्हणजे त्याला बोलतात घरचेच असंच म्हणजे गोट्यावर बसलेलो असेच दोघं, म्हणजे आता हा बोलतो हा चांगला बोलतो, तो चांगला आहे, चला बोलतो एक मजा करूया.
घरचीच गाडी करूया आणि कुठंतरी आज प्रेक्षकांचं मनोरंजन होईल.
हा, एक मनोरंजन म्हणून असं.
वरदान विषयी सांगा ना, वरदान कधी मैदानामध्ये दिसेल?
वरदान येईल आता एक पुढच्या अड्ड्यामध्ये नक्कीच येईल.
नक्कीच येईल.
हा, जरा चालू आहे म्हणजे थोडं आता आहे बैल जरा थोडं हे होता.
15ला आले का आता?
हा, आता आलं म्हणजे असं बऱ्यापैकी आहे. बघू एक पायऱ्या चांगला बघून पुढच्या अड्ड्यात नक्कीच येईल.
करूया. आणि ही गाडी कितीपर्यंत निघेल काही?
ही गाडी आता एक पैसे भरायला तर गेले ते आता एक एक घंट्यात निघेल गाडी.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. घरचीच बैल आहेत, कोणी पण जिंको तरी घरचाच गुलाल होणार आहे.
एक याच्यानेच हे करायचे, एक मजा मजानेच हे करायचे.
म्हणजे गुलाल आज घराच येणार आहे,
घरातच म्हणजे एक असंच
म्हणजे हार पण नाही आणि जीत पण नाही, खाली बैलांचा एक पल बघायचा आहे.
पण एक हा एक प्रेक्षकांसाठी एक मनोरंजन म्हणून अशीच आहे.
चालेल चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि मित्रांनो आजचा हा उसडण्याचा मैदान गाजवण्यासाठी तुम्ही बघू शकता महबूब 3006 मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि त्याच्या जो विरोधात पळणार आहे तो लाडू सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. हे खूप चांगली गाडी आज या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे आपल्याला. अतिशय एक प्रेक्षणीय लढत आणि कुठेतरी अशा या लढतींची गरज सुद्धा आपल्या मुंबईला, की जेणेकरून जी टॉपची बैलं आहेत ते एकमेकाच्या जरी विरोधात पळाली तरी दुसऱ्या मैदानामध्ये लगेच पायऱ्यामध्ये दिसतात. आणि चला शुभेच्छा देऊया दोन्ही बैलांना, चारही बैलांना. ज्ञानोदा नमस्कार.
नमस्कार.
आज खरोखर एक प्रेक्षकांसाठी तुम्ही एक गाडी जमवलेली आहे, जो आपला भरवलकरांचा लाडू आहे त्याच्या आपल्या समोरून पळणार आहे आपला महबूब.
हो
आणि कुठेतरी मला वाटतं त्या दिवशी सुतातच गाडी गेली महबूबची आणि मला वाटतं या सीझनला पहिलीच गाडी पडली का त्या दिवशी.
हो,
कुठेतरी बैलांनी आतापर्यंत जो प्रेक्षकांचा मनोरंजन केलाय ना तो खूप चांगला आहे आणि आज पण एक चांगली लढत आहे. काय सांगाल आजच्या लढतीविषयी?
काय नाही, प्रेक्षकांच्या परत मनावरती राज्य करायचं आपल्याला, म्हणून आजची शर्यत आपण जमलेली आहे. थोडं आपल्याला बघायला भेटेल सर्व प्रेक्षकांना.
गाडी किती वाजेपर्यंत काय निघणार आहे?
एक अर्ध्या तासात निघेल गाडी, निघेल.
निघेल ना? आणि पायऱ्या गुपित असणार आहे.
एक एक बैल सांगून जाईल तर मग तुम्हाला बैल काढल्यानंतर समजेल तुम्हाला कोणता पायरा आहे तो.
गाडी निघले ना चालेल, तुम्हाला शुभेच्छा आजच्या करून.
धन्यवाद दादा.
आणि मित्रांनो, तुम्ही समोरच बघू शकता कोहली कोपरकरांचा वजीर सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. या सीझनला वजीरचा पण खूप मोठं नाव होतंय. दादा नमस्कार, काय सांगाल आज वजीर आलाय?
नमस्कार. येऊ नाही आपलं नाही.
दादा नमस्कार.
नमस्कार.
आज मला वाटतं आपले विष्णूशेठ पाटील परलेगाव यांना तुम्ही भावपूर्ण श्रद्धांजली दिली आहे, काय सांगाल?
काय नाही, आज भावपूर्ण श्रद्धांजली दिली आहे बाबांना.
कुठेतरी आज खूप मोठा व्यक्तिमत्व आपल्यामधून निघून गेलाय.
हो हो, बैलगाडी क्षेत्रातून मोठं व्यक्तिमत्व, मोठा बैल, प्रसिद्ध बैलगाडी मालक, कुठेतरी त्याची कमी नक्कीच मैदानात भासवेल लोकांना.
नक्कीच ना, कारण एक काल गाजवलं, मला वाटतं एक दशक नाही तर काही दशक पासून या बिंजोर क्षेत्रामध्ये ते होते.
हो हो, 20-25 वर्षामध्ये माझ्या माहितीनुसार तरी आहेत ते 25 वर्ष तरी मैदानात, आणि मोठंच नाव आहे त्यांचं.
नक्की. आज काय नियोजन असेल?
काय नाही, बाबांच्या याच्या हो हो हो, भावपूर्ण श्रद्धांजली बाबांच्या नावाने हे करू.
नावाने पण बाबांच्याच पलवायचे का आज? चाल, गाडी पलवूया. चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
आणि मंडळी समोर तुम्ही बघू शकता उलवेकरांचा महादेव पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे. खूप चांगल्या लढती या मुंबई बिंजोरमध्ये महाद्याच्या होतात आणि प्रत्येक मैदानामध्ये आपण बघतो ना गुलाल घेण्याचा प्रयत्न असतो आणि गुलाल भेटतो पण त्याला. दादा नमस्कार, काय सांगाल आज महाद्याचं काय नियोजन असेल?
नमस्कार. माझं आहे नियोजन, नाव द्यायचं आहे बिंजोरला.
आणि त्या दिवशी पण एक चांगली प्रेक्षणीय गाडी आपले संदीपभाई माली यांच्या रानासोबत झाली, कुठेतरी तुम्हाला गुलाल भेटला आणि दादाची पण मुलाखत पण थोडा अंधार झाला, पण लवकरच आपण मोठी मुलाखत पण घेऊया.
चालेल.
मित्रांनो तुम्ही बघू शकता वीर फार्म हाऊस वाजेकरांचा हरण्या सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे आणि चांगला पलतोय हरण्या सुद्धा आणि या सीझनला हरण्याचा खूप मोठा नाव होतोय. इकडे समोर तुम्ही बघू शकता आदईकरांचा बिरजा आणि सोन्या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. आणि बघूया आपण सर्वांचे लाडके आपले जे विष्णूशेठ पाटील आहेत यांना समोर तुम्हाला एक बैल दिसतो, त्या बैलावर भावपूर्ण श्रद्धांजली अशी दिलेली आहे, जवळ जाऊन बघूया. इकडे समोर तुम्ही बघू शकता गोलेलीकरांचा घरचा साज टिटवी आणि पक्षा आणि तिकडे त्या साईडला बघू शकता महेश शेठ पाटील ताराली भिवंडी यांचा देवा सुद्धा मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मित्रांनो समोरच बघू शकता तुम्ही दुंद्रेकरांचा बलमा सुद्धा या मैदानामध्ये दाखल झालेला आहे. मला वाटतं बलमाची पण एक गाडी जमलेली आहे. दादा नमस्कार, काय सांगाल आज गाडी जमली ना बलमाची?
नमस्कार. हा, गाडी जमली, स्वामी सोबत आहे.
स्वामी सोबत आहे ना?
कोदिवले नेरळकर.
जी गाडी जमले आज कितीपर्यंत गाडी निघणार आहे इथं?
गाडी बघू आता अर्ध्या पाऊण तासात गाडी काढू, जशी पब्लिक जमेल तशी गाडी.
म्हणजे पब्लिक लागतं बलमाला?
पब्लिक नाही असं काय नाही, पण पब्लिक मध्ये कसं गाडी गाडी पण हा हा.
हा, म्हणजे पाहायला पण एक प्रेक्षणीय झाली पाहिजे. चालेल, शुभेच्छा तुम्हाला आजच्या गुलालासाठी. आणि मित्रांनो तुम्ही समोरच बघू शकता आपले किरण शेठ शेलार वांगणी यांचा अर्जुन पण मैदानामध्ये दाखल झालेला आहे. त्या दिवशी तेजसोबत खूप चांगला एक गुलाल घेतलेला आहे. दादा नमस्कार, काय अर्जुनचं नियोजन काय असेल आजचं?
नमस्कार. आत्ता अर्जुनचं नियोजन आहे, पण माझ्यापासून पोचलेलं नाही, मैदानात पलटण दिसेल.
म्हणजे पलताना दिसेल ना?
हो हो, thank you.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला. आणि मित्रांनो आजच्या मैदानाला मला वाटतं मथुर आणि कॉकटेल काही दिसत नाही. जर नक्की तुम्हाला कोणाला माहिती पडलं तर नक्की मला कमेंट करून सांगा, ते पण मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. आतापर्यंत आले नाही, जर आले असेल तर नक्की तुम्हाला दाखवतो.